मित्रांनो, आज आपण जबरदस्त लोकेशनवर पोहोचलोय. बघू शकता लोकेशन. लोकेशन पण जबरदस्त आहे. ही आहे नदी. तर आपण आलो नदीला आज चिलापी मासे आणि कतले किंवा रोहू पण भेटन. आलोय आपण आज मासे पकडायला. एक जण दिसत असेल, जाळी टाकतोय तिकडं साईडला टाकतोय आणि आम्ही पण टाकले ते साईडला जाळी. तर जाळी टाकल्यात, साईडला मासे सापडतात का? आणि जर मासे सापडले तर दाखवेन, कारण की आता दाखवू शकत नाही, नदीत जायला लागेल तर आपल्याला कॅमेरा घेऊन जाता येणार नाही तिकडं. तर आपल्याला आता मासे काढले, काढताना दाखवेन मला, मासे काढताना दाखवेन. आणि आता सध्या पाऊस पण पडतोय लय, तुम्हाला दिसत असेल वातावरण असं झालंय, पाऊस पण पडतोय, कॅमेरा तर घेऊन जाता येणार नाही नदीत. मग आता मासे काढले का तुम्हाला दाखवेन. मित्रांनो, ही नदी मग सांगितलं होतं, इकडे जाळी टाकल्यात आपण या साईडून, इथून अशी या साईडला जाळी टाकल्यात या साईडला. तर इकडून अशी चिलापी पडते मित्रांनो या साईडून. तर कतले पण घावते घावले तर मित्रांनो इथं भेटून चिलापी पण आणि कतले पण, कारण की ही नदी आहे, ही नदी आहे धरणाच्या खाली आणि धरण उलटलं तर ही धरणातले कतले नदीला येतात आणि नदीचे कतले आम्ही पकडतो. त्याच्यामुळे सांगतो का चिलापी आणि कतले पण शक्यता गावतीन. तर बघू आपण चिलापीन कतले जर सापडले तर तुम्हाला नक्की दाखवीन. आणि आता जाळे काढायला जाणार आहे आणि जाळे काढून झाले हो परत येऊन तुम्हाला दाखवीन. मित्रांनो, फायनली आपल्याला कतले आणि चिलापी सापडली. आता जाळे काढून झाले आहेत. मित्रांनो, एवढे जण आम्ही आलतो फायनली. तर आता झाले आपण जाळे काढून. मित्रांनो, जबरदस्त चिलापी सापडली, एक एक किलोची आहेत. कतला पण मोठ्या साईजचा सापडलाय. तर मित्रांनो, फायनली आपल्याला एवढे मासे सापडल्यात. मागाशी पण सांगितलं होतं का चिलापी आणि कतले सापडतात, तर चिलापी लईच मोठी सापडली आणि इकडे पण आहे आणि एवढी पण आहे आणि रोहू कतले पण सापडल्यात. मित्रांनो, लईच उशीर झालता, त्याच्यामुळे तिथला व्हिडिओ काढताना आला. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.